जय देवी मंगळा गौरी.
झिमपोरी झिम कपाळाचा भीम, भीम गेला फुटून, पोरी आल्या नटून, आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, जाया गुल्ला लाल झाला, आमच्या वेण्या लाल लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या, घडव घडव रे सोनारा, माणिक मोती विलवरा, विलवराला मोती ग, मुलींची संख्या कमी होते ग, मागण मागू आई बाबांना, वाचवा हो गौराईच्या अंकुराला, येऊ द्या जन्माला गौराईला, येऊ द्या जन्माला गौराईला, येऊ द्या जन्माला गौराईला, येऊ द्या जन्माला गौराईला.
अगं ग सवते स्त्री भ्रूण हत्या करते का ग का ग का ग? अगं ग सवते लग्नात हुंडा मागते का ग का ग का ग? अगं ग सवते भ्रष्टाचार करते का ग का ग का ग? अग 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 का ग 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 का ग? सोडवा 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 सोडवा.
पाहूया काय म्हणते मुलगी आपल्या आईला.
आई, शाळेत जाऊ का?
नको ग बाई.
आई, शाळेत जाते ना.
नको ग बाई.
आई, मी शाळेत जाईन. अत्याचार अन्यायाला प्रतिकार मी करेन. आई, मी स्वतःचे संरक्षण करीन.
आजच्या काळातील स्त्रीने असे आत्मनिर्भर होणे आणि स्वरक्षणासाठी रणरागिणी होणे गरजेचे आहे. पाहूया तिखट मीठ मसाला. तिखट मीठ मसाला, बाईचं जगणं कशाला, तिखट मीठ मसाला, अत्याचार रोकायला, तिखट मीठ मसाला, बाईचं जगणं कशाला, तिखट मीठ मसाला, अत्याचार रोकायला. 12 घरच्या 12 जणी जमल्या अंगणी, कागसय काय झाले डोळ्यात का पाणी, काय सांगू कसं सांगू माझ्या गर्भातल्या या कळीला, खुडला ग निर्दयपणे सासरच्या लोकांनी, 12 घरच्या 12 जणी पेटल्या क्रोधानी, काढली ग धिंड त्यांनी झाल्या त्या रणरागिणी. देशात पसरलाय भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, एकजुटीने करू त्याला अटके पार, अटके पार, अटके पार, अटके पार. पोरी शिक ग पोरी, तुला शिकायचं लय भारी, शिक्षणा संगे कराटे शिक, रोड रोमियो ना तू घालू नको भीक, एकदा प्रसंग बिकट तुझ्यावरी, हो तू चंडिका काली अग पोरी. पोरी शिक ग पोरी, तुला शिकायचं लय भारी, शिकायचं लय भारी, शिकायचं लय भारी. स्वयंसिद्धेचा कोंबडा आला माझ्या दारी, भ्रष्टाचार संपवीन, अत्याचार रोखीन, गोरक्षण करीन, अन्न भेसळ थांबवीन. स्वयंसिद्धेचा कोंबडा आला माझ्या दारी, भ्रष्टाचार संपवीन, अत्याचार रोखीन, गोरक्षण करीन, अन्न भेसळ थांबवीन. कुकू चकू किस बाई किस, गुळ तू किस, गुणकारी आहे तो रक्तवाढीस. खूप काही केलंस तू कुटुंबाचं करण्यात, आता तरी जप तू आपल्या आरोग्यास, आपल्या आरोग्यास, आपल्या आरोग्यास. किस बाई किस, गुळ तू किस. अरे पोरानो जपून पाऊल टाका, सैराट होऊ नका, प्रसंग येईल बाका. आई बाबांची आबरू तुम्हीच झाका, त्यांच्या स्वप्नांना तुडवू तुम्ही नका. अरे अरे पोरांनो जपून पाऊल टाका. नराधमांनी धरतीवरती अपरित बाई घडवलं, खोपरडीतल्या कळीला त्याने निर्दयपणे खुडलं. न्यायदेवते जागृत हो तू, डोळे काग मिटले, क्रूरपणाच्या कृत्याने हे काळीज पेटून उठले, काळीज पेटून उठले, काळीज पेटून उठले. भारत माता रत्नांची खाण, अनमोल रत्नांचे देई दान, वीर कन्यांचा वारसा चालवू आम्ही साजेसा. मातृत्व दिलं जिजाऊन, कर्तृत्व दिलं लक्ष्मीनं, दातृत्व दिलं अहिलेनं, निवेदिता ती योगिनी, गार्गी अरुंधती सरस्वती, ज्ञान साजणी शिकविती, नारी रत्ने वंदूया, स्मरण त्यांचे करूया.
जी मुलगी करवंटी आणि लाटणे घेऊन मंगळागौर खेळू शकते, ती वेळ आल्यावर त्याच लाटण्यांची तलवार बनवून स्वतःचे रक्षणही करू शकते.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।